राहुरी तालुक्यातील मोकळओहळ येथील ग्रामपंचायतचे वॉटर फिल्टर वर्षभरापासून बंद असल्यानं ग्रामस्थांना अशुद्ध पाणी प्यावे लागत आहे. सन 2019मध्ये मोकळओहळ ग्रामपंचायतनं सुमारे 2.75 लाख रुपयांचं वॉटर फिल्टर बसवलंय. दरम्यान नागरिकांना शुद्ध पाण्याची सोय झाली. तेच वॉटर फिल्टर गत वर्षापासून बंद स्थितीत आहे. सध्या सदस्य मंडळांची 5 वर्षाची मुदत संपली. ग्रामपंचायतीवर प्रशासक आले. आपलं गाव समजून आजी माजी पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतकडे लक्ष द्यायचं सोडून मात्र दुर्लक्ष केलं. पाठपुरावा न केल्यानं वॉटर फिल्टर आजपर्यंत धुळखात पडून आहे. जरी ग्रामपंचायत प्रशासक असले तरी संबंधित अधिकाऱ्यांचे महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून फिल्टर दुरुस्त अथवा नवीन घेऊन ग्रामस्थांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करणं महत्त्वाचं आहे. पाणी हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या गावात पिण्याचं पाणी चांगलं त्या गावातील नागरिकांची आरोग्य चांगले राहते. पिण्याच्या पाण्यासाठी मोकळओहळच्या ग्रामस्थांना वांबोरी ब्राह्मणी या गावातून पाणी आणण्यासाठी वेळ आली आहे. निवडणुकीवेळी मतासाठी गावातील लोकांचा आठवण होते, मग त्या पुढाऱ्यांकडून लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न का सोडविला जात नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे. फक्त पदे मिळवण्यासाठीच निवडणुका लढवायच्या का? आपण जनतेचं काहीतरी देणं लागतो. यापूर्वी आपल्याला संधी दिली याची जाण ठेवून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येणं अपेक्षित आहे. वॉटर फिल्टर चा प्रश्न तात्काळ न सोडवल्यास निवडणूक काळात मते मागण्यासाठी घरी येणाऱ्यांना जाब विचारू, असा इशारा मोकळओहळ गावच्या जागृत ग्रामस्थांकडून दिला जात आहे. महिला भगिनींकडून याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.